राम मंदिर सोहळ्याच्या कार्यक्रमात गोविंदगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण झालाय. उत्साहाच्या भरात गोविंदगिरी यांनी मोदींची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी केली आणि या वक्तव्याचे महाराष्ट्रामध्ये काय पडसाद उमटलेत पाहूया त्या रिपोर्टमधून.
नरेंद्र मोदींची छत्रपती शिवरायांशी तुलना, स्वामी गोविंदगिरी महाराजांचं वक्तव्य वादात.
अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी.
मोदींच्या कौतुकासाठी चुकीचा इतिहास रचला. अयोध्येत राम मंदिरात विधिवत प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. यावेळी गोविंदगिरी महाराज यांनी पंतप्रधान मोदींचं कौतुक करताना केलेल्या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण झालाय. गोविंदगिरी महाराजांनी पंतप्रधान मोदींची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी केली आहे.
छत्रपति शिवाजी महाराज के गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की याद आ गई. उन्होंने शिवाजी का वर्णन किया, निश्चयाचा महामेरू, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. हम लोगों को आज एक श्रीमंत योगी प्राप्त हुआ.
गोविंदगिरी महाराजांच्या या वादग्रस्त वक्तव्याचे महाराष्ट्राच्या राजकारणात पडसाद उमटलेत. उद्धव ठाकरे, संभाजीराजे छत्रपती आणि काँग्रेस नेते नाना पटोले यांनी या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतलाय.
कोणीतरी एकाने आपल्या पंतप्रधानांची बरोबरी म्हणजे आजचे शिवाजी महाराज म्हणजे आमचे पंतप्रधान, अजिबात नाही, त्रिवार नाही. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर आज राम मंदिर उभं राहूच शकलं नसतं. आज तुम्ही तिकडे जे काही जाऊन बसलात ते केवळ आणि केवळ त्यावेळेला हे तेज महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलं म्हणून आणि म्हणूनच, नाहीतर हे कोणाही येरागबाळ्याचं काम नव्हतं.
शिवाजी महाराजांची तुलना कुणीच करू शकत नाही. त्यांचा आदर्श घेऊन आपण चालायचं, त्यांचा विचार घेऊन आपण चालायचं आहे म्हणून. आणि ते काय बोलले मला माहीत नाही, पण एक साधी लाईन जर माझ्याकडनं तुम्हाला पाहिलं असेल तर शिवाजी महाराज हे सर्वांचे आदर्श आहेत. आणि जगात आज कुठलाही व्यक्ती आजही जन्माला आलेला नाही आहे जो शिवाजी महाराजांची तुलना होऊ शकते. त्यांचा आदर्श, त्यांचा विचार घेऊन आपल्याला जायचं आहे.
बघा, शिवाजी महाराजांच्या बद्दलचा इतिहासामध्ये सातत्यानं छेडखानी करण्याचा प्रयत्न हा आजचा नाही, गोविंदगिरी महाराजापुरतच नाही, तर अनेकदा हा प्रकार झाला. त्यांची तुलना समजा त्यांच्याबरोबर केली जात असेल, ज्याचं एक्स वाय झेडचं नाव तुम्ही घेतलं, कधीच तुलना होऊ शकत नाही, कधीच तुलना होऊ शकत नाही.
दरम्यान गोविंदगिरी महाराज एवढ्यावरच थांबले नाहीत, तर छत्रपती शिवाजी महाराज संन्यास घेणार होते असं विधानही त्यांनी केलंय. गोविंदगिरी यांचा हा दावा इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी फेटाळून लावलाय.
मुझे इस परंपरा को देखते हुए केवल एक राजा याद आता है जिसमें यह सब कुछ था, और उस राजा का नाम छत्रपति शिवाजी महाराज। छत्रपति शिवाजी महाराज। मित्रों, लोगों को पता नहीं है शायद, वे स्वयं जब मल्लिकार्जुन के दर्शन के लिए श्री शैलम के ऊपर गए, तीन दिन का उपवास किया, तीन दिन शिव मंदिर में रहे, और महाराज ने कहा कि मुझे राज्य नहीं करना है, मुझे संन्यास लेना है, मैं शिव जी की आराधना के लिए जन्मा हूं, मुझे संन्यास लेना है, मुझे वापस मत ले जाइए। इतिहास का वो बड़ा विलक्षण प्रसंग है। उस प्रसंग में उनके सारे ज्येष्ठ मंत्रियों ने उनको समझाया और लौटा करके लाया कि यह भी आपका कार्य भगवत सेवा ही है।
अ, शिवाजी महाराज ज्या वेळेला श्रीशैलला गेलेले होते त्यावेळेला त्यांनी तीन दिवस उपवास केला आणि मग त्यांना वैराग्याची भावना झाली आणि राज्यपाट त्यांनी सोडून द्यायचं असं ठरवलं. शिवाजी महाराज काहीतरी स्वतःचं राज्य क-, प-, स्वतः देऊन, अ, बाहेर पडणार होते हे सांगणं हे इतिहासाचं विडंबन आहे, शिवाजी महाराजांच्या विचाराचा अपमान आहे असं माझं मत आहे.
गोविंदगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्याचा रोहित पवारांनीही निषेध केलाय. गोविंदगिरी महाराजांनी आपलं वक्तव्य मागे घ्यावं अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे. आपण इतिहासाचे दाखले देताना चुकत आहात. प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्याच्या एवढ्या मोठ्या पवित्र आणि प्रतिष्ठित व्यासपीठावरून छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होईल असं वक्तव्य जाणं योग्य नाही. छत्रपती शिवाजी महाराज धार्मिक होतेच, पण त्यांनी कधीही संन्यास घेण्याचा विचार केला नाही. त्यांनी केवळ आपल्या कर्तव्याला म्हणजेच स्वराज्य स्थापनेला सर्वोच्च महत्त्व दिलं. पंतप्रधान मोदींनी रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी अकरा दिवसांचा उपवास धरला होता. म्हणूनच गोविंदगिरी महाराजांनी मोदींचं कौतुक केलं. पण हे कौतुक करताना ते भान विसरले आणि तेच गोविंदगिरींच्या अंगलट येताना दिसतंय. Bureau report, Saam T V news.